लोकसभा मतदारसंघातून सोलापूर शहर मध्यचे आमदार माननीय प्रणितीताई सुशीलकुमारजी शिंदे ह्या लोकसभेसाठी उभं राहिलेल्या होत्या आणि ह्या मतदारसंघामध्ये इतकं आत अटीतटीचं राजकारण सुरू होतं. बीडहून राम सातपुते हे ताईंच्या विरोधात होते. ताईंनी सलग तीन वर्ष शहर मध्यमधून आमदारकी काढलेली आहे आणि शहरच्या शहर मध्यमध्ये ताईंनी अनेक कामं केलेले आहेत. शहर मध्यमध्ये दलित वस्तीचे कामं ताईंनी भरपूर केलेले आहेत. रमाई आवास योजनेचे ताईंनी शंभर टक्के कामं केलेले आहेत. गोरगरिबांना ताईंनी स उदरनिर्वाहासाठी काम हाताला दिलेले आहेत. विधवा महिलांसाठी ताईंनी रोजगार मिळवून दिलेला आहे. सुशिक्षित बेरोजगारांसाठी ताईंनी कामं केलेले आहेत. आज जे ताईंचं जे इलेक्शन झालेलं आहे, ताई खासदारकीच्या निवडणुकीच्या वाटचालीवर जे आहेत ते ताईंच्या कामामुळे आणि ताईंच्या पाठीशी सर्व समाजातील लोकांनी ताईंना एकजुटीने निवडून दिलेलं आहे. विशेष करून दलित समाज शंभर टक्के ताईंच्या पाठीमागं राहिलेला आहे आणि ताई आज खासदार म्हणून सोलापूर शहरामधून दिल्लीला जात आहे. मोदी एक नारीसाठी पाच मंत्री आले होते, पंतप्रधान आले होते, योगी आले होते, देवेंद्र फडणवीस आले होते, पण एक नारी सब पे भारी. आमचा सोलापूरचे नागरिक इतके चालू आहेत की त्यांना कसा धडा शिकवायचा आणि ताईंना दिल्लीत कसं पाठवायचं हे आम्ही ठरवून बसलो होतो आणि त्यांचा मुर्दा चीत केला आणि राम सातपुतेला बीडचं पार्सल बीडला पाठवलेलं आहे. आज जो आम्हाला आनंद झाला आहे ते शब्दातून व्यक्त करता येत नाही. पूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण दिल्लीपर्यंत सोलापूर शहराकडे लक्ष लागलं होतं की एक दलित समाजातली केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांची मुलगी दोन वेळा शिंदे साहेबांना, गृहराज्यमंत्र्यांना, त्यांच्या पत्नींना खासदारकीच्या वेळेस अपयश आलं, आता तिसऱ्यांदा त्यांच्या मुलीला पण अपयश आणायचं हे त्यांनी डाव साधला होता. पण आमच्या सोलापूरच्या दलित, मुस्लिम आणि सर्व इतर जातीच्या मतदारांनी त्यांना चांगला धडा ठेवला आणि भारतामध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक असा निकाल लागलेला आहे. सोलापूरकरांच्या वतीने शतशत सर्वांना कोटी कोटी प्रणाम करते आणि ताईंना खासदारकीच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते.